2026 आणि 2027 साली कोणत्याही निवडणुका नाही आहेत, त्यामुळे मतदारांना आश्वासन देणे, मध्यमवर्गीय करदात्यांना सवलत देणे आणि आम जनतेच्या काही सुखाच्या तरतुदी करणे या अर्थसंकल्पात अपेक्षित नव्हत्या. त्यामुळे आजचा अर्थसंकल्प हा पूर्णपणे देशाच्या अर्थकारणाशी निगडीत आहे आणि त्याचं आपण स्वागत करायला पाहिजे. दोन महत्त्वाच्या गोष्टी या अर्थसंकल्पात आहेत. एक म्हणजे आयकरदात्याने प्रचलित कायद्याअंतर्गत ज्या काही सवलती मागितलेल्या होत्या आणि ज्या उच्च न्यायालयाने त्यांना दिलेल्या होत्या, त्या सगळ्या सवलती आजच्या अर्थसंकल्पामध्ये एका वाक्याच्या फटकाऱ्याने सगळ्या काढून घेतलेल्या आहेत, ते पण पूर्वलक्षी पद्धतीने. ही आयकरदात्यांशी केलेली भलावण आहे, त्यांच्यावरती केलेला अन्याय आहे. संसद श्रेष्ठ का कायदा श्रेष्ठ आणि हे ठरवणारी न्यायव्यवस्थेला काही स्थान आहे का नाही, हा या अर्थसंकल्पाने उपस्थित केलेला एक मोठा प्रश्न आहे. दुसरी एक महत्त्वाची तरतूद म्हणजे फ्युचर ऑप्शन्स, स्टॉक मार्केटमध्ये जे काही व्यवहार चालतात त्याच्यावरती कराची वाढ केलेली आहे. ही एका दृष्टीने चांगली आहे, अल्प, मध्यम आणि दीर्घकालीन गुंतवणूकदारांच्या हिताची आहे. आज रोजच्या रोज मार्केटमध्ये बसून जे बाजार खेळला जातो, खेळवला जातो, त्याला काही प्रमाणात आळा बसेल अशी ही तरतूद आहे. एकंदरीतच विचार केला तर आता आजचा अर्थसंकल्प हा चांगला आहे. त्याला कोणत्याही प्रकारचा राजकीय वास आहे असं दिसत नाही आणि म्हणूनच त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि 2047 भारत पूर्णपणे स्वयंपूर्ण व्हावा या दृष्टीने केलेला अर्थसंकल्प आहे. आम्ही त्याचे स्वागत करतो. धन्यवाद.